मित्रांनो, नीट ऐका, मराठा आणि वंजारी बांधव हे एकच आहेत. आपण जर भारतातील सर्व शेतकरी वर्गांचं जर निरीक्षण केलं, खास करून महात्मा फुलेंनी जी मांडणी केली होती की कुणबी, माळी, तेली, धनगर हे सगळे एकाच कुळातले आहेत, अगदी त्याच पद्धतीने आपण त्याचं अगदी विस्तारीकरण जर केलं तर भारतातील सर्व शेतकरी जाती या एकाच कुळातील आहेत. आणि आता हे केवळ तत्वज्ञानापुरतं नाही, सांगण्यापुरतं नाही, तर DNAने सुद्धा हे सिद्ध झालेलं आहे. या देशातील शेतकरी वर्गांचा DNA एकच आहे. त्यामुळे हा जो आज जो काही जाती जातीमध्ये वरवर वाटणारा जो संघर्ष आहे, वास्तविक तसा तो संघर्ष नाही. एवढंच काय, सर्व OBC, Maratha, SC, ST या सर्वांचा DNA एक आहे. म्हणजे आपण किती एक आहोत याचा हा वैज्ञानिक पुरावा आहे. आता राजकारणामध्ये काय झालेलं आहे, राजकारण हे जातीकडे जास्त अशामध्ये झुकलेलं आहे आणि याची सुरुवात अनेक दिवसांपासून सुरू झालेली आहे. आज केवळ मराठा आरक्षणामुळे याची सुरुवात झाली असं कोणीही म्हणू शकणार नाही. काही जण विनाकारण मनोजदादा जरांगे पाटलांना जर टार्गेट करत असतील तर ते पूर्णपणे चुकीचे आहेत. आरक्षणाच्या मागणीमुळे काही गैरसमज निर्माण होणं ठीक आहे आणि त्यामधून असं वातावरण थोड्याफार प्रमाणामध्ये निर्माण झालं हे सुद्धा वास्तव आहे. परंतु मुळात दोन्ही गटांनी, खास करून आजचा आपला जो विषय आहे मराठा आणि वंजारी बांधव, या दोघांनीही लक्षात घेणं गरजेचं आहे. वास्तविक गावगाड्यामध्ये, समाजामध्ये दोघंही आजही एकच आहेत. दोनही समाजाच्या एकच परंपरा आहेत. दोनही समाज वारकरी संप्रदायाला मानणारे आहेत. दोनही समाज संत श्रेष्ठ राष्ट्रसंत भगवान बाबांना मानणारे आहेत. दोनही समाज श्री क्षेत्र नगद नारायण गडाला मानणारे आहेत. त्यामुळे दोनही समाज माऊली ज्ञानोबारायांना मानणारे आहेत. दोनही समाज तुकोबारायांना मानणारे आहेत. त्यामुळे मित्रांनो, यांच्यामध्ये धार्मिक बाबतीत, सांस्कृतिक बाबतीत कोणत्याही बाबतीमध्ये भेद होऊ शकत नाही. आणि मित्रांनो, हा भेद प्रत्यक्ष ग्राउंडवर तुम्हाला कुठंही दिसणार नाही.
आता राजकारणामध्ये केवळ राजकीय वर्चस्वाच्या लढाईमध्ये हा भेद तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये दिसतो, तो केवळ आणि केवळ राजकारणामध्ये. आणि आज जी कॉमेंट आलेली आहे की तुम्ही मराठा आणि वंजारी बांधव हे दोघंही भगवा धरणारे आहेत, भगव्या विचारधारेला मानणारे आहेत आणि हे दोघं एकत्र कसे राहतील यावर व्हिडिओ बनवा, तर दोघंही एकत्रच आहेत आणि दोघांची जी विचारधारा आहे ती भगवा म्हणजे भारतीय जनता पार्टी नव्हे, भगवा हा तथागत गौतम बुद्धांचा रंग आहे, भगवा हे त्यागाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर भगवा हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं प्रतीक आहे, भगवा हे वारकरी संप्रदायाच्या विचारांचं प्रतीक आहे, भगवा या देशाची या मातीतील अस्मिता आहे आणि त्यामुळे वंजारी बांधव मराठा बांधव या दोघांचाही रंग भगवा आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रसंत भगवान बाबांचं नाव हे तर इतकं अत्यंत महत्त्वाचं असं नाव आहे. आपल्या सर्वांचा आधारस्तंभ म्हणजे भगवान बाबा आहेत. भगवान बाबांनी जो जातीयांताचा संदेश दिलेला आहे, भगवान बाबांनी जे काम केलं, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजानंतर फक्त काही मोजके संत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाले, त्यामध्ये गाडगे बाबा आणि भगवान बाबांचं नाव लागतं. आणि मित्रांनो, हा जो वसा आणि वारसा आहे तो वारसा पुढं जपण्याचं काम जरी ते राजकारणामध्ये असले तरी जातीयांताचा वसा जपण्याचं काम लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलेलं आहे. स्वतः त्यांनी आंतरजातीय विवाह केला, म्हणजे जातीपातीला कसलाही थारा दिलेला नाही. आणि मुंडे साहेबांचं राजकारण जर आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं, त्यांचं राजकारण बीड जिल्ह्यापुरतं किंवा मराठवाड्यापुरतं मर्यादित नव्हतं, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांची दखल होती, त्यांचं कार्य होतं. आणि हे कार्य करताना त्यांनी जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन काम केलं. जो मुस्लिम समाज आज भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहे एक प्रकारे, परंतु तोच मुस्लिम समाज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असताना सुद्धा लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांना मतदान करत होता.
ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. ही बाब अधोरेखित करते की लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचं कार्य कोणत्या पद्धतीचं होतं. जरी ते भारतीय जनता पार्टीमध्ये होते तरी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये सत्यवादी करी संसार सकळ आलिप्त कमळ जळी जैसे. जसं कमळ हे चिखलामध्ये असून सुद्धा वेगळं असतं, त्याचं वेगळं अस्तित्व असतं, तसं काम लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांचं होतं आणि तो वारसा त्यांनी जपलेला आहे. त्यामुळे त्यांनी एखाद्याचं काम करताना, एखाद्याचं राजकीय उत्थान करताना, एखाद्याचं करिअर घडवताना, काम देताना त्यांनी कधीही जातीपातीचा विचार केलेला नाही. आज लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या नंतर पंकजाताई मुंडे यांचं जर भाषण जर पाहिलं तर अगदी अगदी तोच वसा आणि वारसा लोकनेत्या पंकजाताई मुंडे चालवताना दिसत आहेत. फक्त फरक काय आहे की प्रत्यक्ष कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यामध्ये म्हणजे शून्यापासून वरपर्यंत साहेब गेले होते आणि पंकजाताईंना थोडं आयतं भेटल्यामुळे त्यांचं अनेक कार्य हे त्यांच्या आसपासच्या कार्यकर्त्यावर अवलंबून असल्यामुळे एक जी कनेक्टिव्हिटी होती ती त्यांची तुटली. हे सुद्धा एक मायनस पॉइंट आहे. आणि मित्रांनो, दोनही समाजाने हे राजकारण समजून घेणं गरजेचं आहे. मी काही एवढा मोठा नाही की माझा समाज तो दोन्हीही ऐकतील, परंतु माझं एक कर्तव्य म्हणून आणि आलेली जी कमेंट आहे म्हणजे एक का होईना माणूस माझ्याकडून अपेक्षा करत आहे, याचा अर्थ माझं सुद्धा एक वारकरी म्हणून कर्तव्य आहे. आणि एवढं सांगणं आहे, मी प्रत्यक्ष माझ्या गावामध्ये वंजारी बांधव आहेत, माझ्या शेजारच्या गावामध्ये आहेत आणि आमच्यामध्ये कसलाही काडीचाही वाद नाही किंवा कसलाही या राजकारणामुळे कसलाही काही सुद्धा फरक नाही. आणि हीच परिस्थिती आष्टी पाटोद्यामध्ये आहे. पाटोद्यामध्ये अनेक आमचे पाहुणे आहेत, तिथं हमेशा माझं जाणं येणं असतं. कसलाही तिथं सुद्धा वातावरण सगळीकडे सम्याराम्याचं गुणागोविंदाचं आहे. त्यामुळे फक्त हा जो संघर्ष आहे फक्त राजकीय राजकारणापुरता आहे आणि राजकारणापुरता करताना हा संघर्ष दोनही समाजाने लक्षात घेणं गरजेचं आहे. राजकारण तेवढ्यापुरतं करायचं असतं, तो संघर्ष तेवढ्यापुरता राहणार आहे. फक्त ही एक आपण लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये राहतो. जसं गावचं ग्रामपंचायतमध्ये आपण ज्या पद्धतीने लढतो, लढलं, दुसऱ्या दिवशी निकाल लागल्यानंतर सगळं विसरून जातो, अगदी त्या पद्धतीने हे राजकारण करणं गरजेचं आहे. आणि आपली जी अस्सल वारकरी परंपरा आहे भगवान बाबांची, नगर नारायणगडाची, ती परंपरा, वारकरी साधू संतांची परंपरा जोपासणं हे आपलं काम आहे आणि गुण्या गोविंदाने राहणं हे आपलं सर्वांचं नैतिक कर्तव्य आहे. राजकारणामध्ये काही जरी झालं तरी आता हे थोडंफार राहणार आहे, परंतु त्याला राजकारणापुरतंच मर्यादित करा आणि राजकारणामध्ये सुद्धा करताना कसलाही वाद होणार नाही याची दखल घ्या. उलट स्पर्धा लावा, पण पॉझिटिव्ह स्पर्धा लावा, निगेटिव्ह नको. आणि जो विजय होईल त्याच्या हातामध्ये हात द्या, एवढं सोपं आहे. आणि निश्चितच दोनही बाजूचे लोक इतके प्रगल्भ आहेत आणि त्यामुळेच एवढा टोकाचा संघर्ष जाऊन सुद्धा आज सगळेजण सम्यारामाने आणि विचाराने राहत आहेत, कारण यामागं जी शक्ती आहे ती भगवान बाबांची आहे, नगर नारायणगडाची आहे, हे लक्षात घ्या आणि ही परंपरा कायम ठेवा. यापेक्षा जास्त तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.